इतिहासाच्या पाऊल खुणा. तुम्हाला जाधव आडनावाचं महत्त्व आणि इतिहास माहिती आहे का? नमस्कार मंडळींनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासात अनेक कुटुंबांनी आपल्या शौर्याची आणि परिक्रमाची छाप सोडली आहे. आज आपण अशाच एका पराक्रमी घराण्याच्या इतिहासाची ओळख करून घेणार आहोत, ते म्हणजे जाधव घराण्याचा इतिहास. या आडनावाची उत्पत्ती कुठून झाली, त्यांचा मराठेशाहीत काय वाटा होता आणि जाधव घराण्याचे आधुनिक काळातील योगदान काय आहे? चला तर मग सुरुवात करूया. जाधव हे आडनाव महाराष्ट्रात अत्यंत प्रतिष्ठित मानलं जातं. इतिहासकार सांगतात की जाधव हे यादव घराण्यातील शाखा असून यादव साम्राज्याच्या काळात त्यांचा उल्लेख आढळतो. यादव हे कृष्णकुळी असल्याने जाधव घराणे सुद्धा या वंशाशी संबंधित असल्याचे मानले जाते. देवगिरीच्या यादव साम्राज्याच्या अस्तानंतर जाधव घराण्याने वेगवेगळ्या राजघराण्यांमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या सैन्यात उच्च पदांवर कार्य केले. मित्रांनो, जाधव घराण्याचा सर्वात मोठा ऐतिहासिक संदर्भ म्हणजे राजमाता जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या जाधव घराण्यातील होत्या. त्यांचे वडील लखुजी जाधव हे निजामशाहीतील महत्त्वाचे सरदार होते. मात्र इतिहासाने एक वेगळं वळण घेतलं. निजामशाहीतील आंतरकलहात लखुजी जाधव यांना अन्य सरदारांनी संपवलं आणि याच दुःखातून जिजाबाईंनी स्वराज्य स्थापनेचा संकल्प शिवरायांच्या मनावर कोरला. म्हणूनच जाधव घराण्याचा शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेत मोठा वाटा आहे. जाधव हे फक्त सरदार नव्हते, तर ते रणांगणावर पराक्रम गाजवणारे योद्धे होते. अनेक युद्धांमध्ये त्यांनी आपले शौर्य सिद्ध केले. पन्हाळगडच्या लढाईत आणि तोरणा किल्ल्याच्या मोहिमेत अनेक जाधव योद्ध्यांनी आपल्या शौर्याने शत्रूंचा पराभव केला. त्यांची धडाडी, युद्धनीती आणि निष्ठा यामुळे ते मराठेशाहीत आदरणीय मानले जात होते. इतिहासात पराक्रम गाजवलेल्या जाधव घराण्याचे वंशज आजही विविध क्षेत्रांमध्ये आपले नाव मोठे करत आहेत. साहित्य, कला, क्रीडा, शिक्षण आणि राजकारण यात जाधव आडनाव असलेल्या व्यक्तींनी मोठे योगदान दिले आहे. त्यांचा ऐतिहासिक वारसा जपण्याची जबाबदारी आपली आहे. तर मित्रांनो, हा होता जाधव घराण्याचा थोडक्यात इतिहास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? यानंतर तुम्हाला कोणत्या आडनावाचा इतिहास किंवा महत्त्व पाहण्यास आवडेल, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.